आज इतका आनंद होऊ राहिला की खरोखर आम्ही आमच्या आजोबांची आठवण आज आम्हाला झाली. गायके परिवाराने जो हा पायंडा पाडला, इतकं भरून येऊ राहिलं मन, खरोखर आज आमचे.
नरास का पशुपक्षी ही ना करी हळहळ, आल्या गेल्याचे स्वागत करी, उघड्या बस बसाया ओसरी, तृषादा जल भुकेल्याला अन्न, उघड्याला वस्त्र देता श्री हरितुष. लेने को हरिनाम, देने को अन्नदान.
श्री साईबाबांचे समकालीन निस्सीम साईभक्त स्वर्गीय दगडूभाऊ गायके पाटील यांच्या सत्त्याण्णव्या पुण्यस्मरणानिमित्त शिर्डीतील श्री साई श्रद्धा ग्रामीण मूकबधीर विद्यालय येथील मुलांसाठी मिष्टान्न भोजन गायके पाटील परिवारातर्फे आयोजित करण्यात आले. यावेळी समकालीन साईभक्त तात्याजी कोते पाटील यांचे वंशज राजेंद्र सुभाषराव कोते पाटील, वामनदादा गोंदकर पाटील यांचे वंशज तानाजी अण्णा गोंदकर पाटील, लक्ष्मीबाई शिंदे पाटील यांचे वंशज बाबासाहेब शिंदे पाटील, बयाजी आप्पा कोते पाटील यांचे वंशज विशाल कोते पाटील, भागोजी शिंदे पाटील यांचे वंशज सचिन शिंदे पाटील, अब्दुल बाबा यांचे वंशज गणीभाई भिवसेन पाटील शेळके यांचे वंशज मिलिंद शेळके पाटील, तसेच गायके परिवारातील गणपतराव गायके पाटील, रावसाहेब गायके पाटील, नानासाहेब गायके पाटील, बाबासाहेब गायके पाटील, शंकर गायके पाटील, रवींद्र गायके पाटील, अशोक गायके पाटील, साईनाथ गायके पाटील, अमोल गायके पाटील, प्रकाश गायके पाटील, श्याम गायके पाटील, मयूर गायके पाटील, प्रसाद गायके पाटील, तुषार गायके पाटील, यश दुसाने, शाळेचे मुख्याध्यापक श्री कासार सर तसेच शिक्षक वृंद आदींसह समस्त गायके पाटील परिवार व मित्रपरिवार उपस्थित होते.
आज सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री साई श्रद्धा ग्रामीण मूकबधीर विद्यालय शिर्डी येथील निवासी विद्यार्थ्यांना गायके पाटील परिवार यांच्या वतीनं आज मिष्टान्न भोजन देण्यात आलं. देण्याचं औचित्य म्हणजे साईबाबांचे निस्सीम भक्त श्री अ, कैलासवासी दगडूभाऊ गायके पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज गायके पाटील यांनी एक अनोखा उपक्रम हाती घेऊन या दिव्यांग बांधवांच्या कार्यास काहीतरी आपला हातभार लागावा व हे विद्यालय त्यांच्याच प्रांगणात सुरू झालेलं आहे, हे उद्देश त्यांनी लक्षात घेऊन दोन वर्षापासून हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम या विद्यालयामध्ये सुरू केलेला आहे. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं व आमच्या चालक संस्थेच्या वतीनं गायके परिवारांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मी माझं परम भाग्य समजतो की बाबाचे निस्सीम परम साई भक्त दगडू पाटील गायके यांच्या सत्त्याण्णव्या पुण्यस्मरणानिमित्त आज आमचे नातेवाईक गायके परिवार, शिंदे परिवार असेल, कोते परिवार असेल, गोंदकर परिवार असेल, जे बाबाच्या समकालीन बरोबर होते, आज इतका आनंद होऊ राहिला की खरोखर आम्ही आमच्या आजोबांची आठवण आज आम्हाला झाली. आणि त्यातल्या त्यात औचित्य साधून गायके परिवाराने जो हा पायंडा पाडला, इतकं भरून येऊ राहिलं मन. खरोखर आज आमचे आजोबा असतील, कोते परिवारातले असतील, शिंदे परिवारातले असतील, यांची उणीव आम्हाला आज भागवत भासू राहिली. बाबा इथून पुढे त्यांना व आम्हाला असेच सत्कार्य करण्याची बुद्धी देवो हीच साईचरणी प्रार्थना करतो. आणि जे गायके परिवाराने जो पुण्यस्मरणानिमित्त ह्या ज्या अनाथ मूकबधीर विद्यार्थ्यांना जो पायंडा पाडून व्यवस्थित त्यांना मिष्टान्नाचं भोजन दिलं, ते खरोखर कौतुकास्पद आहे. अशी सेवा त्यांच्याकडून आमच्याकडून होत राहो हीच साईचरणी प्रार्थना करतो व बाबाच्या स्मरण आत्म्यात चिर शांती लाभून आम्हाला त्यांचे आशीर्वाद कायम कायम राहत राहो हीच साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम. आज अ, कैलासवासी साई भक्त दगडूभाऊ पाटील गायके यांची सत्त्याण्णव पुण्यतिथी असून त्या निमित्ताने यांनी मुकबधीर शाळेमध्ये अ, गोरगरिबांच्या मुलांना मिष्टान्न जेवण दिलं आणि तसेच अ, सामाजिक कार्यात ते अग्रेसर कायम असते स- दगडूभाऊ गायके पाटील मित्रमंडळ. तर यांच्या या स- स्मृतीचं अभिवादन करून अशीच अ, the the दरवर्षी यांची पुण्यतिथी साजरी करीत असून दरवर्षी यांनी ब- सा- हे गोरगरिबांना अन्नदान, काही फळं वाटप कायम करीत असतात. त्याबद्दल मी त्यांचे आभार मान म- व्यक्त करतो. ओम.
ओम साईराम. अ, आज साईभक्त निस्सीम साईभक्त अ, कैलासवासी दगडूभाऊ गायके यांच्या सत्त्याण्णव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या वंशजांनी इथं जो अं, मुकबधीर शाळेत अ, मिष्टान्न म्हणून या अ, गोरगरीब विद्यार्थ्यांना जे अ, अन्नदान केलं आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्याबद्दल मी आमच्या शिंदे परिवारातर्फे तसेच अ, शिर्डी ग्रामस्थांतर्फे दगडूभाऊ गायके यांच्या अ, पुण्यतिथीनिमित्त त्यांना भावपूर्ण पूर्ण आदरांजली वाहतो. ओम साईराम.
ओम साईराम. साईबाबांचे निसीम साई भक्त असे साई भक्त दगडूभाऊ पाटील गायके यांची आज सत्यावी पुण्यतिथी आम्ही समस्त गायके पाटील परिवार साजरी करीत आहे. त्याच निमित्ताने साईबाबांचे इतर देखील समकालीन भक्त आहेत, त्यांचे वंशज आम्ही आज त्यांचा सुद्धा आगळा वेगळा कार्यक्रम आज ह्यो राबवला. परंतु साईबाबांचे निस्सीम भक्त असलेले तात्या पाटील कोते असतील, बायजाबाई कोते असतील, वामन तात्या गोंदकर असतील, लक्ष्मीबाई शिंदे असतील, तसेच भीषण पाटील शेळके असतील, तसेच अब्दुल बाबा, अनेक असे साईभक्त असं काही विसरले असन, परंतु पुढील देखील पुढील काळात आम्ही आठवण करून त्यांचा सुद्धा सन्मान करण्याचं काम करू. परंतु हीच परंपरा आमच्या गायके परिवाराकडून हीच पुढे चालत राहो, हीच मी सद्गुरू साईबाबांचरणी प्रार्थना करतो. आणि आज समकालीन भक्तांचे वंशज देखील इथं उपस्थित राहिले. मी त्यांचे समस्त गायके पाटील परिवाराच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि असंच आमच्या हातून हे साईबाबांनी आम आम्ही आमचं भाग्य समजतो का आमचे वंशज साईबाबांच्या स्थानिकात राहिले, त्याबद्दल आमचं खूप खूप भाग्य समजतो आणि थांबतो. ओम साईराम.
आज अ, स्वर्गीय समकालीन साईभक्त दगडूभाऊ गायके पाटील यांच्या सत्त्याण्णवा पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही मूकबधीर विद्यालयात महाभोजनाचं आयोजन केलं. त्यानिमित्ताने समकालीन भक्तांचे जे वंशज आहे त्यांनाही आम्ही इथं बोलून त्यांचा सत्कार केला. जी बाबांची प्रथा होती, बाबाचं आचरण होतं का भुके को अन्नदान, तर त्या हिशोबाने आम्ही अ, आज या महाविद्यालयामधल्या गोरगरीब अ, मुलांना आज मिष्टान्न अन्नभोजन गायके पाटील परिवारातर्फे आम्ही आयोजन करण्यात आलं. आज अ, या मुलांना जे अन्नदान करून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद दिसतोय तो आनंद बघून अशीच प्रथा आम्ही कायम अ, चालू ठेवू असे आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.
त्यांनी सर्व साईबाबा हे वंशजांना बोलून त्यांचा.
ओम साईराम. आज या ठिकाणी अ, शिर्डी येथे मुकबधीर शाळेमध्ये अ, दगडू पाटील गायके पाटील यांची सत्त्याण्णवी पुण्यतिथी साजरा करण्यात येत आहे. यावेळेस मी माझ्या परिवाराच्या वतीने आदरांजली वाहतो. साई साईबाबांच्या समकालीन साई भक्त आदरणीय दगडू पाटील गायके पाटील यांनी साईबाबांची निस्सीम सेवा केली आणि आज हे त्यांचे संपूर्ण गायके कुटुंब ही ती परंपरेला पुढे नेत आहेत. ती परंपरा अशीच पुढं चालू राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी दर सालाबादाप्रमाणे त्यांनी हा उत्सव जो ठेवलेला आहे त्या उत्सवाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा जो सत्कार केला, आम्हाला मान दिला सर्व साई भक्तांच्या वंशजांना, त्याबद्दलही मी त्यांचे खूप खूप आभारी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्मान्य गायके पाटील कुटुंबांनी मुकबधीर अपंग मुलांसाठी म, गोड जेवणाचं जे हा अन्नदान केलं ते खूप कौतुकास्पद आहे आणि अशाच प्रकारचे अन्नदान करत राहावे सर्वांनी. आम्ही तसंच करतो, सर्वांनी करत राहावे. लेने को हरिनाम और करने देने को अन्नदान. साईबाबांनी सांगितलेलं आहे की नसता लागा बांधा काही कुणास भेटत नाही. नरास का पशुपक्षी ही ना करी हळहळ, आल्या गेल्याचे स्वागत करी, उघड्या बस बसाया ओसरी, तृषादा जल भुकेल्याला अन्न, उघड्याला वस्त्र देता श्री हरी तुष्टेल. हे साईबाबांच्या याच्याप्रमाणे हे गायके कुटुंब जे करत आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. ओम साईराम.
ओम साईराम. आज खरं तर अ, स्वर्गीय अ, दगडू भाऊ गायके पाटील यांची सत्त्याण्णवी पुण्यतिथी आहे. यानिमित्त गायके परिवाराला लाभलेला अ, हा मुकबधीर शाळेचा जुना सहवास, या अगोदर पण हे आपल्या वस्तीकडे अ, राहत होते आणि तोच वसा पुढे इथं शाळेमध्ये त्यांना न विसरता आज स्वर्गीय दगडूभाऊ गायके पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अ, मिष्टान्न भोजनाचे आयोजन केले होते. त्याचप्रमाणे आज अ, स्वर्गीय दगडूभाऊ गायके तसेच सर्व गायके परिवार, त्याचबरोबर सर्व साई भक्तांचे वंशज आज इथे अ, उपस्थित राहिले, त्याबद्दल गायके परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.